नमस्कार मित्रांनो, O O academy e learning प्लॅटफॉर्मवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण एक आठ दिवसापासून C D P O म्हणजे महिला बाल विकास अधिकारी ह्याचा जो अभ्यासक्रम महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहीर केला आहे त्यातील पेपर दोनचा आपण सखोल अभ्यास करत होतो. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या महाराष्ट्र नागरी सेवा नियमांचा आढावा घेतला आणि आपण हातावर घेतला होता सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणि शासकीय कर्मचाऱ्याच्या दैनंदिन कामकाजाच्या दृष्टिकोनातून वर्तणूक नियम, जेणेकरून प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याची वर्तणूक दैनंदिन कामकाजात, कार्यालयीन कामकाजात त्यांना कसं बिहेव करावा तो हातावर घेतला होता. आणि आपले त्याच्यातलं सर्वात महत्वाचं कलम तीन आपण सखोलपणे अभ्यासलं होतं. त्याच्यानंतर चार पाच कलम आपण काल बघितलं होतं आणि आज आपण कलम सहा पासून सुरुवात करणार आहोत. तर जे कुणी कर्मचारी ज्यांनी महिला बाल विकास अधिकारी जी मर्यादित विभागीय परीक्षा आहे याच्यासाठी फॉर्म भरला असेल त्यांनी आपल्या ओ ओ अकॅडमीला जॉईन व्हावं अशी इच्छा आहे आणि मार्गदर्शन घ्यावं. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. बघा कलम सहा काय म्हणते, निदर्शन आणि संप. कुठला शासकीय कर्मचारी कुठल्याही निदर्शनामध्ये किंवा संपामध्ये किंवा आंदोलनामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेऊ शकत नाही. परत लक्षात घ्या, जे कलम चार होतं किंवा पाच होतं, इथे काय होतं, शासकीय कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील व्यक्तीचा समावेश होता, परंतु इथं कुटुंबातील व्यक्तीचं काही एक संबंध नाही. त्याच्यामुळे आयोग इथं तुम्हाला गफलत करायचा प्रयत्न करते की इथं कुटुंबातील व्यक्ती जर टाकली तर परत तुम्ही काय करता, म्हणजे गडबडायची दाट शक्यता असते. परंतु असं इथे कुठलंही शासकीय कर्मचाऱ्याच्या कुटुंबावर बंधन नाही, फक्त शासकीय कर्मचारी हाच इथे शब्द प्रयोग केला आहे. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक शब्द कसा उचलायचा तो एक फार महत्वाचा भाग असतो. तर याचा जर तुम्हाला सखोल अभ्यास करायचा, मार्गदर्शन घ्यायचं असेल किंवा ह्याच नोट्स आहेत हे आपण क्रॉप मधून महत्व महत्वाचे शब्द, महत्वाच्या कन्सेप्ट त्याच्यामध्ये नोट्स मध्ये आपण घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे, तर त्याचा आपण डीप लेक्चर मध्ये आपण बघूया. ठीक आहे, तर बघा कुठलाही कर्मचारी भारताच्या सार्वभौमत्वाला, एकात्मतेला, राज्याच्या सुरक्षिततेला, विदेशी सरकारशी असणारे आपले जे मैत्रीपूर्ण संबंध आहेत त्याला बाधा पोहोचेल अशा प्रकारे किंवा सार्वत्रिक सुव्यवस्थेला, सभ्यतेला आणि नैतिक मूल्याला बाधक ठरतील. नैतिक मूल्य म्हटल्यानंतर प्रत्येक बाब त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आली, तर याचा अर्थ काय की तुम्ही शासकीय कर्मचारी कुठल्याही संपात किंवा निदर्शनात भाग घेऊ शकत नाही. मग असं प्रत्येकच वेळी होतं का, तर नाही. शासनाने काही नियम ठरवून दिले आहेत, याच वर्तणूक नियमामध्ये विशिष्ट एक परिशिष्ट आहे, त्याच्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्याची संघटना स्थापन करण्याची त्याला अधिकार आहे, तर त्याच्यामधून ते आपले संप, निदर्शने किंवा विरोध शासनाचं ते करू शकतात. परंतु इन इन जनरल जर आपण विचार केला तर असं शासकीय कर्मचारी करू शकत नाही. त्यानंतर सर्वात महत्वाची बाब आहे, न्यायालयाचा अवमान केला जातो, मानहानी होते.
किंवा गुन्हा करण्याला प्रोत्साहन मिळते. तुम्ही जर एखादी कृती केली आणि त्यामधून जर एखादी सर्वसामान्य जनतेमधून जर कोणी गुन्हा करण्यास जर प्रोत्साहन मिळत असेल तर अशी बाब करता येणार नाही, स्वतःला गुंतवून घेणार घेता येणार नाही किंवा सहभाग घेता कामा नये. एवढं सोपं हे कलम आहे. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही कुठलेही ज्या बाबतीची तुम्हाला परवानगी दिली त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठलेही इतर इथे ह्या संघटना कोणत्या इतर संघटना आहेत की ज्या शासकीय कर्मचारी संघटना नाहीत, अशा संघटनेमध्ये शासकीय कर्मचारी सहभाग घेऊ शकत नाही. विषय संपला. दोन, त्याच्या नोकरीशी किंवा अन्य कोणत्याही शासकीय कर्मचारी नोकरीशी संबंध असणाऱ्या कोणत्याही संबंधातील कोणत्याही प्रकारच्या संप अवलंब करता कामा नये किंवा त्यास प्रोत्साहन देता कामा नये. It's okay. म्हणजे हे आणि हे कलम जवळपास सेम आहे. बघा मी सांगितल्याप्रमाणे मग अशा प्रत्येक संघटना आहेत का तर नाही, त्या त्यावेळी अंमलात असणाऱ्या कोणत्याही कायद्याने असा संप करण्यास त्याला स्पष्टपणे परवानगी दिलेली असेल तर अशा संपात भाग घेण्यापासून या उपखंडातील कोणत्याही गोष्टीमुळे प्रतिबंध होत असल्याचे मानले जात नाही. परंतु बघा त्याला विशिष्ट संघटना स्थापन करण्यासाठी शासनाने परवानगी दिली आणि त्या संघटनेचा जो बायलॉज असतो त्याच्यामध्ये स्पष्ट असतं या बाबीसाठी तुम्हाला संप करता येईल, त्याच्यातही या या कर्मचाऱ्यांना संप करता येईल. जसं की तुम्ही अत्यावश्यक सेवेतील जे कर्मचारी आहेत त्यांना संपाची परवानगी दिली जात नाही. जसं की पोलीस प्रशासन असू द्या, अग्निशमन सेवा असू द्या, हे जे अत्यावश्यक सेवा आहेत त्या कर्मचाऱ्यांना संप करण्याची परवानगी नाहीये. तर इतर कर्मचाऱ्यांना त्या त्या बायलॉजनुसार संप करता येतो. बघा हे फक्त संप आणि निदर्शनासाठी होतं सहावं कलम. सातवं कलम काय म्हणते तर शासकीय कर्मचाऱ्यांनी संघटनांमध्ये सहभागी होणे. बघा तिथं काय होतं, फक्त एक संप होता, त्या संपामध्ये त्याला सहभागी व्हायचं. पण इथं काय संघटना आहे, संघटनेत जर तो सभासद झाला तर अर्थातच काय तो आजीवन सदस्य होईल किंवा त्याच्या निवृत्तीच्या वयापर्यंत तो सदस्य होईल. तर ह्या दोन कलमांमधला आपल्याला फरक लक्षात आला पाहिजे. ही जर संघटना आहे तर ही संघटना कोणती, शासकीय कर्मचाऱ्याच्या व्यतिरिक्त ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये सहभागी होणे आहे चक्क. आणि तिथे काय फक्त ज्या अशा ज्या संघटना आहेत तिचा एक फक्त संप आहे, त्या संपामध्ये सहभागी होणं, अशा दोन कलमांमधला तुम्ही मूलभूत फरक लक्षात घ्यायला पाहिजे. इथं कुटुंबाच्या व्यक्तीचा काही एक संबंध नाही. इतर बऱ्याचशा कलमामध्ये काय तर कुटुंबातील व्यक्तींनी सुद्धा अशा प्रकारे सहभागी व्हायचं नाहीये. या इकडे शासकीय कर्मचारी ज्या संघटनेचे उद्दिष्ट आहे, बघा संघटनेचे उद्दिष्ट किंवा कार्य, परत तेच भारताचं सार्वभौमत्व, एकात्मता, सुव्यवस्था, नैतिक मूल्यांना बाधक असतात, अशा संघटनेमध्ये तो सहभागी होऊ शकणार नाही. बस एवढं हे सोपं आणि साधं हे आहे, कलम आहे. तर मग याच्यात शब्द फक्त एवढेच महत्व महत्वपूर्ण आहेत की भारताच्या सार्वभौमत्वाला, एकात्मतेला, नैतिक मूल्याला बाधक ठरेल किंवा भारताच्या सुव्यवस्थेला बाधक ठरेल अशा संघटनेमध्ये तो सहभागी होणार नाही. इतर संघटनेमध्ये सहभागी होईल का? तर यस, तो शंभर टक्के होऊ शकते. जसं की काही धर्मादाय कार्यकर्ते किंवा आपल्या एनजीओ वगैरे असतात, धार्मिक संघटना असतात, तुमच्या शैक्षणिक संघटना असतात, तुमच्या क्रीडा विषयीच्या वेगवेगळ्या संघटना असतात, त्याच्यामध्ये त्याला सहभागी होता येतं. ओके, त्यानंतर बघा सर्वात महत्वाचं आहे की शासकीय कार्यालयातील माहिती अनधिकृतरित्या इतरांना न पुरवणे. मग शासनच म्हणते एक वेळ की बाबा तुम्ही सर्वसामान्य जनतेसाठी सर्व माहिती खुली करा, आणि इथे कलम आठ नुसार म्हणते, नियम आठ नुसार की तुम्ही शासकीय कार्यालयातील माहिती इतरांना देऊ नका. तर बघा माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अनुसार जी माहिती तुम्हाला देण्याची शासनाने खुली परवानगी दिली आणि त्या उपरी शासन काय म्हणते, जबरदस्ती तुम्ही ती माहिती पब्लिक डोमेनवर देऊन द्या, तर अशी माहिती देता येईल. ओके, मग हे काय त्याचं हे त्याचं कर्तव्य आहे, परंतु ते कसा सद्भावनापूर्वक पार पाडत असतानाची माहिती देणे. परंतु कोणताही शासकीय कर्मचारी शासनाच्या कोणत्याही सर्वसाधारण किंवा विशेष आदेशानुसार किंवा त्याच्यावर सोपविण्यात आलेली कर्तव्य सद्भावनापूर्वक पाडत पाड पार पाडत असेल ते खेरीज करून, बघा आता हे दोन हजार पाच अंतर्गतची माहिती म्हणा किंवा इतर वेगवेगळ्या माहिती म्हणा, ते काय म्हणतं शासन, शासनाने आपल्याला अधिकृत केलंय किंवा नियम तयार केले की ही माहिती तुम्ही देऊन द्या, अधिनियम तयार आहेत तसे. पण हे सोडून आणि सद्भावना पूर्वक हा जो शब्द आहे हे तुम्हाला नेहमी शासकीय कर्मचाऱ्याला बचावाचं एक माध्यम असते की मला माहित नव्हतं, माझा हेतू असा नव्हता की ती माहिती चुकीच्या बाबींनी त्यांनी वापरावी, मी चुकीचा हेतू मनात बाळगून ती माहिती दिली नाही, ती सद्भावनापूर्वक ती माहिती दिली होती. हे काय आपलं तर चांगले एक हत्यार आहे. ते खेरीज करून कोणताही कार्यालयीन दस्तऐवज किंवा त्याचा कोणताही भाग किंवा वर्गीकृत माहिती देण्यास त्यास प्राधिकृत केले नसेल अशा कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यास, इतर कर्मचाऱ्यास किंवा इतर कोणत्याही व्यक्तीस प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे देणार नाही. असे काही काही डिपार्टमेंट आहे की ती माहिती देणं राष्ट्राच्या, राज्याच्या किंवा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून बाधक आहे आणि शासनाने सांगितलं की ही माहिती तुम्ही देऊ नका विशिष्ट डिपार्टमेंटची, तर अशी माहिती देता येणार नाही. परंतु माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत जी माहिती खुली आहे ती माहिती माहिती मात्र आपण देता येते. त्याच्यासाठी कोण पाहिजे, तो माणूस प्राधिकृत पाहिजे. म्हणूनच आपण काय करतो, जनमाहिती अधिकारी वगैरे स्पष्टपणे नेमत असतो. आता स्पष्टीकरण काय म्हणते बघा, खूप महत्वाचं आहे. या नियमातील कोणतीही गोष्ट एखाद्या शासकीय कर्मचाऱ्यास किंवा इतर व्यक्तींना अनधिकृत रीतीने अनुचित फायद्यासाठी वर्गीकृत माहिती पुरवण्याची परवानगी देते असा अर्थ केला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला माहिती देता येते याचा अर्थ असा आहे का की तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी किंवा अनधिकृतपणे माहिती द्यायला पाहिजे? अर्थातच नाही. म्हणून हे नियम अभ्यासताना शब्द ने शब्द याच्यातला एवढा महत्वाचा आहे. आणि त्यांनी नियमांमध्ये काय केलं तर आधी असं देतात, परंतु टाकून मग काहीतरी त्याच्या विरोधाभासातील वाक्य ते देतात. शासकीय कर्मचाऱ्यांना माहिती पुरवता येते, यस पुरवता येतं. शासनाने जे नियम केलेत, कायदे केलेत त्याच्या अनुषंगाने आणि सद्भावनापूर्वक त्याला अधिक प्राधिकृत केला असेल तर तो माहिती कुठलीही देऊ शकतो. परंतु फायद्यासाठी किंवा इतर जर तुमचा हेतू जर चुकीचा असेल तर अशी वर्गीकृत वर्गीकृत केलेली माहिती तुम्ही देतच देत देऊ शकत नाही. त्यानंतर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच च्या विशिष्ट बाबीची माहिती आपण देऊ शकतो, परंतु त्यात ज्या कुठल्या बाबी संदर्भात जे कुठले तुमचे डिपार्टमेंट आहेत त्यांची यादी दिली आहे त्या त्यातील माहिती मात्र तुम्ही देऊ शकत नाही. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण वर्तणूक नियम असू द्या, शिस्त व अपील असू द्या किंवा महाराष्ट्र नागरी सेवा नियम जे विविध संच आहेत त्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी आपण online officers e learning platform म्हणजेच ओ ओ अकॅडमीला जॉईन व्हा आणि चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या विषयांची तयारी करण्यासाठी सज्ज व्हा. आपण पेपर एकचा, पेपर दोनचा सखोल अभ्यास घेणार आहोत. आपल्याकडे चांगला अनुभवी स्टाफ आहे. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही या आपल्या चॅनलला जॉईन व्हा आणि ऍडमिशन घेण्यासाठी आपल्या जो डिस्क्रिप्शन मध्ये जो नंबर दिलाय त्याच्यावर एक वेळ संपर्क साधा. धन्यवाद.